Hi guys, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope चांगले असता. तर बघा आमचं शेत, हा माझा लुक. मी आली आहे गावाकडे. तर आपण पाहणार आहे आज मसाले भात गावरान पद्धतीचा. किती 50 ते 100 लोक जेवतील असा. चला तर पाहूया मग.
हा गरम मसाला घेतला आहे मी आणि थोडीशी हळद घ्यायची आहे आणि मटण मसाला घ्यायचा आहे सुहानाचा आणि सुहाना बिर्याणी मसाला घेतलेला आहे. मटण पण घेतला आणि बिर्याणी पण. आणि हा चटपट अंबारी मसाला हा सगळीकडे उपलब्ध असतो. आणि कढीपत्ता घेतला आहे आणि कोथिंबीर घेतली आहे मी चिरून आणि एक मसाले ओतून घेतले आहे प्लेटमध्ये एका परतायला आपल्याला. आणि ऑइलशिवाय आपला भात होणार नाही. आणि ह्या हिरव्या पालेभाज्या काय मी चिरून घेतल्या आहे, फ्लावर, कोबू आणि ग्रीन पीस, ढोबळी मिरची, टमाटर वगैरे मी चिरून घेतलं आहे. आणि तेलामध्ये मिरची टाकली आहे आणि कांदा टाकला आहे. परतू परतू घेते आणि मी चुलीवरती करते, बघू शकता आपण. आणि काही मसाले जे आपण पाहिले होते मगाशी ते तेलामध्ये घेतले आहे, ते चांगले परतून घ्यायचेत. मसाले छान परतले की चव छान येते. वरून मी कढीपत्ता टाकला आहे डबल आणि तेजपत्ता टाकला आहे काही, तुम्ही पाहू शकता. आणि ऑइल कमी माझ्या अंदाजाने मला कमी वाटते म्हणून मी ऑइल काही टाकून घेतलं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने टाकू शकता चवीनुसार. तुम्हाला कसं आवडतं ऑइल कसं नाही, काहीला जादा आवडतं काहीला कमी आवडतं खायला, त्यामुळे तुम्ही पहा तुम्ही. आणि परतू परतू घेतले मी छान असं. मी परत काही तेजपत्ता, दालचिनी टाकलं आहे, खडा मसाला टाकला आहे, लवंग वगैरे टाकले. खड्या मसाल्याने छान चव येते, अशी बिर्याणीसारखी येते चव. आणि त्याला पण परतू परतू घेतलं आहे, छान असं परतू परतू घ्यायचं आहे. आणि मी हिरवी कोथिंबीर आपण मग अशी पाहिली ती टाकून द्यायची आहे, ती पण तेलामध्ये परतून घ्यायची आहे. त्याला पण हलवू हलवू घ्यायचं आहे. आणि मी दही घेतलं आहे, वाटीभर असा अंदाज दही टाकून घ्यायचं आहे थोडंसं. दह्याने मस्त थोडं आंबट मस्त असं फ्लेवर येतो छान असा. आणि ग्रीन पीस टाकून घ्यायचे आहे आपल्याला. ग्रीन पीस नसेल तरी चालेल, पण टाक मसाले भात म्हणले मला ग्रीन पीस नक्की आवडते.
ग्रीन पीस आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध असतील किंवा घरी पण असतील ना आपल्या शेतात वगैरे. आणि ते पण टाकून हळूहळू घ्यायचं आहे आपल्याला. आणि थोडं परत मी ऑइल टाकते, थोडं मला कमी दिसतं आहे म्हणून. मी मगाशी पण सांगितलं आहे, तुम्हाला जेवढं ऑइल लागतं तुम्ही टाकू शकता. ते एक ऑप्शन म्हणून आहे, थोडंच असलं तरी छानच लागतो भात, असं काही नाही. आणि हे चांगलं परतून घेतलं का मग काही पालेभाज्या त्या आहेत त्या टाकून घ्यायच्या आहे, पूर्ण पालेभाज्या टाकून घ्यायच्या आहे. याला आधी छान असं परतून घ्यायचं आहे. आता मी टमाटर, फ्लावर आणि ढोबळी मिरची टाकलेली आहे, ती पण परतून घेऊ राहिले. आणि तुम्ही पाहू शकता की मी चुलीवर करते. हिरव्या मिरच्या मी उभ्या चिरलेल्या आहेत, थोडंसं छिद्र पाडून चिरले आहेत. तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता. आणि छान असं एक जीव करून घ्यायचं आहे आपल्याला, मसाल्यामध्ये चांगलं परतू परतू घ्यायचं आहे. आणि पाणी टाकून 18 तांबे पाणी टाकले मी 5 किलो भाताला. आणि लिंबू थोडं पिळले आणि झाकण ठेवून 15 ते 20 मिनटं ठेवून घेतलं आहे. आणि नंतर लगेचच 5 किलो तांदूळ 18 तांबे पाण्यात टाकून दिले आहे मी. 18 तांबे पाणी घेतलं आहे आणि 5 किलो तांदूळ टाकून दिले आहे मी. आणि छान हलू एकजीव केला आहे हलवून. परत आपल्याला अर्धा ते पाऊण तास झाकणी ठेवून द्यायचे. आणि तुम्ही पाहू शकता गरमागरम मसाले भात मस्त असा तोंडाला पाणी सुटेल असा मस्त झालेला आहे. तुम्ही पाहू शकता. मला तो सहनच होईना आता.
आणि कसा वाटला भात कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye bye.
छान कलर आलेला आहे. आणि आपण मसाले.